मांजरीवाडी येथे रिंगण सोहळा भक्तिमय वातावरणात. मांजरीवाडी येथे दरवर्षीप्रमाणे संत नामदेव महाराज व सावता महाराज समाधी सोहळा व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा विविध कार्यक्रमांनी साजरा करण्यात आला. शुक्रवारी दिनांक 2 ते शनिवारी दिनांक 3 अखेर विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले.
शनिवारी 3 रोजी या कार्यक्रमाची सुरुवात श्रीमंत सरदार उर्जितसिंह राजे शितोळे सरकार यांच्या हस्ते वीणा पूजनाने तर अण्णासाहेब लांडगे यांच्या हस्ते गाथा पूजनाने करण्यात आली. दैनंदिन कार्यक्रमात पहाटे 4 वाजता काकड आरती, सकाळी 8 वाजता ज्ञानेश्वरी पारायण, सायंकाळी 4 वाजता हरिपाठ, सायंकाळी 5:30 वाजता प्रवचन व रात्री 7 वाजता कीर्तन असे कार्यक्रम पार पडले. संत नामदेव महाराज व संत सावता महाराज समाधी उत्सव समितीच्या वतीनं भजनाच्या गजरात पालखी व माऊलींच्या अश्वासह नगर प्रदक्षिणा काढण्यात आली. असंख्य महिला मंगल कलशासह उपस्थित होत्या. यावेळी आमदार प्रकाश हुक्केरी व माजी आमदार श्रीमंत पाटील यांची उपस्थिती लाभली. त्यांचे मांजरीवाडी ग्रामस्थांकडून स्वागत करण्यात आलं. त्यांच्या हस्ते अश्वाचे पूजन करून रिंगण सोहळ्यास चालना देण्यात आली. यावेळी माऊली माऊलीच्या गजरात अश्वाचे क्रीडांगण भव्य गोल रिंगण पार पडले.
ಇವತ್ತು ಈ ಮಾಂಜರಿವಾಡಿ ಗ್ರಾಮದಲ್ಲಿ ನಾಮದೇವ್ ಮಹಾರಾಜ್ ಅವರು ಸಂತ ಶ್ರೇಷ್ಠ ನಾಮದೇವ್ ಮಹಾರಾಜ್ ಅಂತೀವಿ. ಅವ್ರ ಪುಣ್ಯತಿಥಿ ನಿಮಿತ್ತವಾಗಿ ಇಲ್ಲಿ ಒಂದು ಸಪ್ತಾಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಹಮ್ಮಿಕೊಂಡಿದ್ದರು. ಇವತ್ತು ಆ ರಿಂಗನ್ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಇಲ್ಲಿ ಅದ. ಈ ರಿಂಗನ್ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಇದೇ ನಮಗೆ ಇವರು ಹೇಳಿದ್ರು ಇಲ್ಲಿ ಪ್ರಮುಖರು, ಅಲ್ಲಿ ಆಷಾಢ ಕಾರ್ತಿಕದಲ್ಲಿ ಪಂಢರಪುರದಲ್ಲಿ ಏನು ಒಂದು ರಿಂಗನ್ ಮಾಡ್ತಾರೆ, ಅವ ಎಲ್ಲ ಈ ಕುದುರೆಗಳಿಗೆ ಇಲ್ಲಿ ಕೂಡ ತಂದರು. ಅಂದ್ರೆ ಇಲ್ಲೆಲ್ಲ ಭಕ್ತಿ ಪರಂಪರಾ ಇದ್ದದ್ದು ಇದು ಊರು. ಮತ್ತು ಈ ಭಕ್ತಿ ಬೆಳೆಸೋದ್ರಿಂದ ಸಮಾಜದಲ್ಲಿ ಯಾವುದೂ ಭೇದ ಭಾವ ಇಲ್ಲದ ಈ ಭಗವದ್ ಭಕ್ತಿ ಅಂದ್ರೆ ಜಾತಿ ಧರ್ಮ ಎಲ್ಲ ಬಿಟ್ಟು ನಾವು ಎಲ್ಲರೂ ಒಂದೇ ತಿಳ್ಕೊಂಡು ಮುಂದೆ ಹೋಗೋದು ಇದು ಭಕ್ತಿ ಸಂಪ್ರದಾಯ. ಅಂದ್ರೆ ಇದು ನಮ್ಮ ಭಗವದ್ ಭಕ್ತಿ. ಆ ರೀತಿಲಿ ಇವ್ರು ನಡೆದಾರು ಮತ್ತು ಅತಿ ಚಂದವಾಗಿ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಹಮ್ಮಿಕೊಂಡರು. ಮತ್ತು ಇವರಲ್ಲಿ ಅದು ಭಕ್ತಿ ಬೆಳೀಲಿ, ಎಲ್ಲ ಜನರ ಎಲ್ಲಿ ಅಗದಿ ಕೂಡಿಕೊಂಡು ಅಗದಿ ಸಮಾಧಾನಲೆ ಆನಂದದಲ್ಲಿ ಇರಲಿ, ಅವ್ರಿಗೆ ದೇವರಿಗೆ ಬೇಡಿ ನಂದು ಎರಡು ಮಾತು ಮುಗಿಸ್ತೀನಿ.
रिंगण झाल्यानंतर दहीहंडीचा भव्य कार्यक्रम पार पडला. दुपारी 1 वाजल्यापासून उपस्थित भाविकांसाठी महाप्रसादाचा कार्यक्रम पार पडला. जय हनुमान सार्वजनिक युवक मंडळ, माऊली भजनी मंडळ व मांजरी व मांजरीवाडी ग्रामस्थांच्या वतीनं याचे व्यवस्थापन केलं होतं. महानकार्य न्यूजसाठी राजू कोळी, मांजरी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.